चला तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gopal Jadhav sir L C academy या प्लॅटफॉर्मवर तुमचं सर स्वागत करतो. तर बघा मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन टॉपिक घेऊन येत आहे ज्याचं नाव आहे वयवारी. ठीक आहे, बघा मित्रांनो, वयवारीवरील उदाहरणे सोडवता सोडवताना आपण एक्स या पद्धतीचा उपयोग करतो. ठीक आहे, आता एक्स न वापरता विदिन सेकंदामध्ये वयवारीचे कोणतेही गणित आपण सोडवू शकतो. ठीक आहे, तर बघा वयवारीचा हा पहिला गणित आहे, पट्टीवरचं उदाहरण आहे. ठीक आहे, पहा काय दिले वाचून घ्या. एका व्यक्तीचे बारा वर्षानंतरचे वय हे त्याच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या दोनपट होते, तर त्या व्यक्तीचे आजचे वय किती? ठीक आहे, बघा एक्स न वापरता विदिन सेकंदामध्ये कसं सोडवायचं ते तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, चला पहा. बघा वयवारीची मांडणी करताना नेहमी सेंटरला आज लिहायची. ठीक आहे, उजव्या हातावर नंतर लिहायचे आणि डाव्या हातावर पूर्वी लिहायचे. आता जे दिलं ते मांडून घ्यायचं. काय बघा, एका व्यक्तीचे बारा वर्षानंतरचं वय म्हणजे इथं एका व्यक्तीचं दोन वयाची तुलना आहे, एक बारा वर्षानंतरचं वय आणि एक बारा वर्षापूर्वीचं वय. ठीक आहे, बघा एका व्यक्तीचे बारा वर्षानंतरचे वय हे त्याच्या बारा वर्षापूर्वीच्या म्हणजे बारा वर्षापूर्वी जितकं होतं ना त्याच्या दुप्पट म्हणत आहे नंतरकडे. ठीक आहे, मग काय करायचं, बारा वर्षापूर्वीकडे एक पट मांडायचं आणि बारा वर्षानंतरकडे दोन पट मांडायचं, कारण दुप्पट म्हटलं त्यांनी. ठीक आहे, मग नंतर बघा लक्ष द्या, त्या पटीतला गॅप, त्या पटीतला फरक म्हणजे वर्षातला अंतर असतो. ठीक आहे, तर मला सांगा पटीमध्ये कितीचा गॅप आहे रे, तर दोन मधून एक वजा करा, किती, एक भाग, म्हणजे याला दोन भाग मिळाला, याला एक भाग मिळाला, तर दोघांमध्ये किती भागाचा फरक आहे, एक भाग. ठीक आहे, आणि हे पटीतला गॅप म्हणजे वर्षातला अंतर असतो. ठीक आहे, हे बारा आणि पुढचे बारा, बारा आणि बारा चोवीस. तर मला सांगा एका भागाची किंमत किती आली रे, चोवीस. ठीक आहे, एका भागाची किंमत नेहमी डाव्या हातावर द्यायची. ठीक आहे, चला चोवीस एक चोवीस, चोवीस एक चोवीस. तर हे चोवीस वर्ष कधी चालेल, बारा वर्षापूर्वी. तुम्हाला आजचं वय काढायचंय, तर हे गॅप कितीच आहे, बारा वर्षाचं. ठीक आहे, इथून जर उजव्या हाताकडे जात असाल तर प्लस मांडायचं, चोवीस मध्ये बारा मिळवा छत्तीस. तर मला सांगा त्या व्यक्तीचं आजचं वय किती असणार, छत्तीस वर्ष. ठीक आहे, चला बघा अशाच प्रकारचं दुसरं उदाहरण पाहूया आपण. ठीक आहे, चलो अशाच प्रकारचं दुसरं उदाहरण पाहूया. काय पहा, एका व्यक्तीचे पंधरा वर्षानंतरचे वय हे त्याच्या सॉरी काजल आहे, काजलचे पंधरा वर्षानंतरचे वय हे तिच्या पंधरा वर्षापूर्वीच्या वयाच्या तिप्पट होते, तर त्या व्यक्तीचे आजचे वय किती? ठीक आहे, पहा कसं सोडवायचं, लक्ष द्या. नेहमी सेंटरला आज, उजव्या हातावर नेहमी नंतर मांडायचं. ठीक आहे, आणि डाव्या हातावर नेहमी पूर्वी मांडायचं. ठीक आहे, चला कोणाबद्दल बोलत आहे? काजल बद्दल. ठीक आहे, काजलचं कधीच वय? काजलचं पंधरा वर्षानंतर, काजलचं पंधरा वर्षानंतरच वय हे तिच्या पंधरा वर्षापूर्वीच्या म्हणजे पंधरा वर्षापूर्वी जितकं होतं ना त्याच्या पटीत नंतर सांगत आहे. ठीक आहे, चला मग पंधरा वर्षापूर्वी किती पट मांडायचं? एक पट. आणि मग पंधरा वर्षानंतर किती पट म्हणत आहे? तीन पट. मग इथे लिहायचं तीन पट. किती लिहायचं? तीन पट. आणि या पटीतला गॅप, या पटीतला गॅप म्हणजे वर्षातला अंतर, तर पटीमध्ये कितीचा गॅप आहे? तीन आणि एक मध्ये कितीचा गॅप आहे? दोन. दोन भाग बरोबर. ठीक आहे, पटीतला गॅप म्हणजे वर्षातला अंतर घ्यायचा. ठीक आहे, चला पंधरा आणि पंधरा किती? तीस. मग दोन भाग बरोबर किती मांडायचा? तीस. मग हे बे एक बे, ठीक आहे, बे एक बे राहिला एक, बे पंचे दहा. तर मला सांगा एका भागाची किंमत किती आली? पंधरा. एका भागाची किंमत नेहमी डाव्या हातावर द्यायची. ठीक आहे, चला पंधरा एक पंधरा. ठीक आहे, आता हे पंधरा वर्ष कधीच आलं? पंधरा वर्षापूर्वी. तुम्हाला आजचं वय काढायचं आहे, तर हे गॅप कितीच आहे? पंधरा वर्षाचं. इथून उजव्या हाताकडे जाणं म्हणजे प्लस मांडणं, पंधरा आणि पंधरा तीस. तर मला सांगा त्या व्यक्तीचं आजचं वय किती असणार? तीस वर्ष. ठीक आहे, चला बघा अशाच प्रकारचं तिसरं गणित पाहूया आपण. ठीक आहे, चलो अशाच प्रकारचं तिसरं गणित पहा. ठीक आहे, दिसायला खूप मोठं आहे गणित पण खूप सोपं आहे. ठीक आहे, चलो तर बघा मित्रांनो कसं सोडवायचं, तीच पद्धत, काही एक्स फिक्स वापरत बसायचं नाही, विदिन सेकंदात तुमचं उत्तर येऊन जाते. ठीक आहे, चलो वाचा प्रश्न काय. काजलपेक्षा गोपाल पाच वर्षांनी मोठा आहे, तर काजलपेक्षा राजेश तीन वर्षांनी लहान आहे. गोपालचे वय राजेशच्या वयाच्या सातास पाच होते, तर गोपालचे आजचे वय किती? ठीक आहे, जो मोठा व्यक्ती असेल ते उजव्या हातावर मांडायचं आणि जे लहान व्यक्ती असेल ते डाव्या हातावर मांडायचं. ठीक आहे, चला सुरुवात कोणापासून आहे? काजल. मग सेंटरला लिहायचं काजल. ठीक आहे, चला काजलपेक्षा कोण मोठा आहे? गोपाल. जे मोठे व्यक्ती असतात ते उजव्या हातावर मांडायचे. ठीक आहे, काजलपेक्षा गोपाल मोठा आहे, किती वर्षांनी मोठा आहे? पाच वर्षांनी, प्लस पाच लिहून घ्यायचं. ठीक आहे, चला तर काजलपेक्षा कोण लहान आहे? राजेश. लहान व्यक्ती डाव्या हातावर. ठीक आहे, काजलपेक्षा कोण लहान आहे? राजेश. ठीक आहे, चला किती लहान आहे? तीन वर्षांनी. इथं लिहून टाकायचं तीन वर्ष. किती वर्ष लिहून टाकायचं? तीन वर्ष. त्याच्यानंतर काय बोलले बघा, गोपालचे वय व राजेशचे वय यांचं गुणोत्तर दिलं. गोपाल किती? सात पट. गोपाल किती? सात पट. आणि राजेश किती पट? पाच पट. ठीक आहे, चला सातास किती? पाच. ठीक आहे, चला पटीतला गॅप म्हणजे वर्षातला अंतर. ठीक आहे, चला पटीमध्ये कितीचा गॅप आहे सांगा.
सात आणि पाच मध्ये कितीचा गॅप आहे? दोनचा, मग त्याला म्हणायचं दोन भाग. आणि पटीतला गॅप, पटीतला गॅप म्हणजे वर्षातला अंतर. ठीक आहे, चला हे तीन आणि पुढचे पाच, पाच आणि तीन आठ, मग दोन भाग बरोबर किती लिहायचं? आठ. बे एक बे, नेहमी एका भागाची किंमत काढायची. एका भागाची किंमत काढताना या संख्येने या संख्येला भाग तुटत असते. बे एक बे आणि बे चौक आठ, मग एक भाग कितीचा आला? चार. ठीक आहे, एका भागाची किंमत नेहमी डाव्या हातावर. ठीक आहे, चला चारा पंचे वीस, म्हणजे राजेशचं वय किती आलं? वीस वर्ष. इथून उजव्या हाताकडे जाणे म्हणजे प्लस मांडणे, वीस आणि तीन तेवीस, तर काजलचं वय किती आलं? तेवीस. तेवीस आणि पाच अठ्ठावीस. तर सांगा गोपाळचं वय किती असणार? अठ्ठावीस वर्ष. ठीक आहे, काही एक दिसायला खूप मोठं गणित आहे, एक्स न मानता, ठीक आहे, गणिताच्या मुळात घुसून त्या कन्सेप्च्युअल बेसवर आपण शॉर्ट टेक्निक उत्तर काढू शकतो. ठीक आहे, बघा अशाच पद्धतीचं चौथं गणित पाहूया आपण. ठीक आहे, चलो तर लक्ष द्या मित्रांनो, पहा. ठीक आहे, चला कार्तिक राजेश पेक्षा सत्तावीस वर्षांनी लहान आहे. ठीक आहे, लहान किंवा मोठा या शब्दाचा अर्थ असतो गॅप, दोघातला गॅप. ठीक आहे, चला त्याच्यानंतर कार्तिक व राजेश यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास दोन असेल तर कार्तिकचे आजचे वय किती? ठीक आहे, बघा काही वापरत बसायचं नाही, एक्स फिक्स काही लावत बसायचं नाही, कन्सेप्च्युअल बेसवर गणित सोडवायचं असते. ठीक आहे, चला लक्ष द्या कसं सोडवायचं सांगतो तुम्हाला. ठीक आहे, चलो बघा. ठीक आहे, चला कोण कोण आहे? पहिला व्यक्ती, पहिला व्यक्ती कोण आहे? कार्तिक. कार्तिक राजेश पेक्षा लहान, गुणोत्तरामध्ये फेरफार करून घ्या. कार्तिक लहान आहे म्हणजे कार्तिकला दोन द्यायचं आणि पाच राजेशला द्यायचं, ते थोडं उलट झालंय. ठीक आहे, चलो एक व्यक्ती कार्तिक आहे आणि दुसरा व्यक्ती कोण आहे? राजेश आहे. कार्तिक आणि राजेश. ठीक आहे, लहान्याला लहान द्यायचं असते, मोठ्याला मोठे द्यायचं असते. ठीक आहे, मग कार्तिकला किती द्यायचं? दोन, आणि राजेशला किती द्यायचं? पाच. ठीक आहे, कार्तिक राजेश पेक्षा लहान आहे. लहान किंवा मोठा या शब्दाचा अर्थ असतो त्या दोघातला फरक, त्या दोघातला अंतर. तर मला सांगा दोघांमध्ये कितीचा अंतर आहे? पाच मधून दोन वजा करा, किती? तीन भाग. ठीक आहे, तीन भाग बरोबर. कार्तिक किती वर्षांनी लहान आहे राजेश पेक्षा? सत्तावीस. मग तीन भाग बरोबर किती लिहायचं? सत्तावीस. ठीक आहे, चला तीन एक तीन आणि तीन नऊ सत्तावीस. तर मला सांगा एका भागाची किंमत किती आली? नऊ. मग गुणून घ्यायचं. ठीक आहे, चला नऊ दुने अठरा, नवा पाची पंचेचाळीस. ठीक आहे, तर सांगा राजेशचं वय किती असणार? पंचेचाळीस वर्ष. आणि कार्तिकचं किती असणार? अठरा वर्ष. या दोघांची वजाबाकी जर केली तर किती येते? सत्तावीस येते. तर मला सांगा कार्तिकचं आजचं वय किती असणार? अठरा वर्ष. ठीक आहे, बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरंच टेक्निक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. ठीक आहे, चलो धन्यवाद मित्रांनो.